आज आपण एक किलो खव्याचे गुलाबजाम रेसिपी बघणार आहे. एक किलो खव्यापासून गुलाबजाम अगदी साध्या सोप्या पद्धतीने कुणीही करू शकल. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघा, रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. इथं एक किलो खवा घेतलेला आहे. बघा, खवा असा फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर असा घट्ट गोळा होऊन जातो, म्हणून मस्त खिसणीच्या साहाय्याने खिसून घेतला म्हणजे तो मऊ होतो. आता बघा, खवा आपल्याला असा मध्यम आकाराचा बाऊल आपण अंदाजाने घ्यायचा की तो तीन वाट्या भरल. आता बघा, इथं तीन वाट्या मी खवा घेतलेला आहे. आता बरोबर आपला हा तीन वाट्या खवा भरलेला आहे. तुम्ही कोणतंही भांडं वापरू शकता, जे भांड्याने वापरणार तेच भांडं एकच वापरायचं आहे. आता तीन वाट्या बघा अशा मध्यम आकाराचा खवा भरलेला आहे. तर इथं आपल्याला पाऊण वाटी मैदा घ्यायचा आहे. म्हणजे बरोबर जर तुमचा एक किलो खवा आहे तर तुम्ही पावशेरला थोडासा कमी मैदा घ्यायचा आहे. आता तो मैदा थोडा थोडा आपल्याला टाकून पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला मी एक खास अशी ट्रिकसुद्धा सांगणार आहे की खूप असं चोळावं लागणार नाही, कारण आपण जितकं असं मऊ केलं मिश्रण तितके आपले गुलाबजाम सॉफ्ट मऊ होतात आणि खायला पण खूप सुंदर लागतात, टेस्टी लागतात. आता बघा, असं हाताच्या साहाय्याने मी पूर्ण मैदा एकत्र मिक्स केला आहे. आता इथं मी मैदा पूर्ण वापरून घेतलेला आहे. ते नंतरचा मैदा टाकताना दाखवायचं राहिलेला आहे. आता छान असे बघा, मग मी तीन छोटे छोटे गोळे केले म्हणजे मऊ करायला सोपं जातं. आता बघा, खूप असं हाताने आपल्याला इतका एक किलोचा खवा आपल्याला मऊ करायला थोडंसं अवघड होतं, म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडा थोडा बघा मी असा टाकून चालू बंद चालू बंद करून आपल्याला हे मिक्सरला फिरवायचं आहे. म्हणजे आपला खवा आणि मैदा मस्त एक साथ मिश्रित होईल आणि मस्त मऊसूद होतो. बघा आता किती सुंदर मऊ होऊन गेलेला आहे. आणि असं पूर्णच आता गोळे आपल्याला थोडे थोडे आपल्याला मिक्सरला बघा चालू बंद करून फिरवून घेतला आहे. आणि आता बघू शकता आपला खवा मस्त मऊ झालेला आहे. मैदा आणि खवा खूप सुंदर आता असा सॉफ्ट होणार आहे. तरी पण आपल्याला अजून थोडंसं मस्त असं मऊ करत राहायचं आहे, म्हणजे तडा जाणार नाही आपल्या गुलाबजामला. आणि छान असे गोळे मस्त एकसारखे असे मस्त छान प्लेन होतील, फुटणार नाही. आणि बघू शकता आता किती सुंदर असं मस्त गोळा आपला तयार झालेला आहे. आधी किती कडक होता आपला खवा बघू शकता तुम्ही. आणि मस्त असं बघा आता छान असा गोळा तयार झालेला आहे. परत मी थोडंसं असं परातीमध्ये छान असं बघा असं हाताने एक सारखं करत आहे, म्हणजे असं बरोबर तेल सुटल्यासारखं वाटतं आपल्याला, म्हणजे आपलं छान मिश्रण तयार होतं मैद्याचं आणि खव्याचं. एक किलो खवा तर तुम्ही पावशेरला थोडासा मैदा घ्या किंवा मग तीन वाटी खवा भरला तर मग पाऊण वाटी मैदा घ्या. बघा आता किती छान अशी गोडी तयार झालेली आहे. आता इथं बघा आपल्याला आपले मस्त छान असं तयार झालेलं आहे. आता एका मोठ्या पातेल्यामध्ये आपण पाक तयार करायला घेऊ. आता तीन वाट्या आपला खवा भरलेला आहे, तर आपल्याला इथं पाच वाटी साखर घ्यायची आहे. म्हणजे छान असं गोड गुलाबजाम आपले तयार होतील. आणि तुम्हाला अजून खूप गोड हवे तर मग तुम्ही सहा वाट्या साखर घ्या. आता इथं चार पाच वाटी मी साखरेला एक वाटी पाणी टाकलेलं आहे आणि तुम्हाला वाटलं तर थोडंसं अजून वरती टाकून घ्या अर्धी वाटी, जर तुम्हाला वाटलं पाक पाक जर कमी होईल तर. आणि आता साखर पूर्ण विरघळेपर्यंत ढवळत राहायचं, तोपर्यंत तिकडे आपण गोळे पण तयार करून घेत आहे. आणि छान असे बघा ढवळत राहायची साखर एकसारखी आणि खूप सुंदर असे हे न चुकता एक किलो खव्यापासून आपले गुलाबजाम तयार होतात. तुम्ही नक्की बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. जर माझी रेसिपी तुम्हाला खरोखर मनापासून आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा साखर विरघळल्यानंतर आता इथं मी साखरयुक्त जी वेलची पूड तयार करून ठेवली होती ती टाकून घेतलेली आहे. म्हणजे गुलाबजामला खूप छान चव येते आणि छान लागतात आपले गुलाबजाम वेलची पूडने. आणि खूप असा पाक नाही होऊ द्यायचा, थोडासा असा हाताला चिटकला का समजून जायचं झालेला आहे. गुलाबजामला खूप घट्ट पाक नाही करावा लागत, कारण गुलाबजाम सोडले आपले गोडे सोडल्यावर तो पाक शोषून घेतात. बघा आता मस्त असा आपला पाक पण मस्त छान शिजत आलेला आहे. आता आपण कढईमध्ये तेल तापवायला ठेवलेले आहे एका बाजूला आणि थोडे थोडे करून बघा आता गोडे पण आपले तयार झालेले आहे. <clears throat> आणि छान असं आता बघा कढईमध्ये आपण तेल तापवायला ठेवलं. तेल छान तापल्यानंतर अगदी गॅस बारीक करून घ्यायचा आणि थोडे थोडे आता कढई मोठी होती म्हणून मी थोडे जास्त गोडे टाकलेले आहे. तुम्ही लहान कढई असली तर थोडे थोडे तळून घ्या आणि अगदी बारीक गॅसवर हे गोडे तळून घ्यायचे आहे आपल्याला गुलाबजामचे. मोठ्या गॅसवर जर आपण तळले तर बाहेरून पटकन लाल होऊन जातील, आतून कच्चे राहतील आणि तडा पण जातील. आणि अगदी हळूहळू लगेच टाकल्या टाकल्या हलवायचे नाही, तर खूप काळजी घ्यायची.
तुम्ही अगदी सहज बनवू शकतात. आणि जर तुम्हाला अर्धा किलोचे बनवायचे तर तुम्ही याचा अर्ध प्रमाण करून घ्यायचं, म्हणजे बरोबर तुमचे गुलाबजाम तयार होतील. खूप सुंदर असे टेस्टी हे गुलाबजाम होतात. आणि जर तुम्हाला एखाद्या वेळेस वाटलं की आपला पाक खूपच कमी झाला आणि फिके पण झाले तर मग घाबरून जायची काही गरज नाही. तुम्ही परत एक ते दीड ग्लास पाणी घ्या, थोडीशी एखादी वाटी साखर घ्या आणि छान असा तो पाक शिजू द्या आणि गार झाल्यानंतर गुलाबजामवर तुम्ही टाकून द्या. अजिबात तुमच्या गुलाबजामला काही होणार नाही आणि परत त्यांना गोडपणा येईल. पण हे प्रमाण तर अगदी परफेक्ट आहे. जर तुम्हाला अजून खूप गोड हवं असलं म्हणून मग मी तुम्हाला ती ट्रिक अजून सांगितलेली आहे. आता बघू शकता कलर बदलत चाललेला आहे आपल्या गुलाबजामचा. खूप सुंदर असे बघा बारीक गॅसवर अगदी हळूवारपणे असे तळून घ्यायचे आहे. एकही गुलाबजाम आपला फुटलेला नाही. आणि छान असे बघा एकसारखे गोळे असे मस्त आता छान आपण तळून घेत आहे. आणि बघू शकता आता मी ते काढून घेतले, दुसरे पण टाकून घेतले आणि छान असे बघा आता मी तळून घेत आहे गुलाबजाम. तोपर्यंत आपला पाकसुद्धा आता तयार झालेला आहे. आणि एकसारखे असे हलवत राहायचे, म्हणजे मध्ये मध्ये, कारण अल्टीपल्टी केले तर मग सगळे एकसारखे तळून होतात. आणि दररोज मी तुमच्याकरता माझ्याकडून जशी शक्य होईल तशी रेसिपी घेऊन येते. तर मग Sonakshi Barhate veg रेसिपीला नक्की भेट द्या. आणि नवीन जर आपल्या चॅनलवर कोणी आलेलं असेल तर त्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि खरोखर सर्व खूप मनापासून सपोर्ट करतात, प्रेम देतात आणि छान असा सपोर्ट करत आहे. खूप सुंदर असा प्रसिस प्रतिसाद देत आहे, म्हणून तुमचे सर्वांचे मनापासून आभारी आहे. बघा आता पूर्ण गुलाबजाम असे तळून झालेले आहे गोळे. आता बघा इथं पाक खूप असा गार पण नाही, खूप उकळता गरम पण नाही, म्हणजे लगेच आता आपल्याला सगळे गोळे टाकून घ्यायचे आहे. म्हणजे खूप गार पाकामध्ये पण नाही टाकायचे आणि एकदम उकडत्या पाकात पण नाही टाकायचे. गॅस बंद केल्यावर पाकाचा लगेच आपण गुलाबजाम बघा टाकून घेतलेले आहे आणि असेच झाकून ठेवायचे. आणि बघू शकता आता मस्त आपले गुलाबजाम किती सुंदर तयार होत आहे बघा. नक्की तुम्ही पण ट्राय करा आणि मला नक्की सांगा कमेंटमध्ये कसे वाटले गुलाबजाम. श्री स्वामी समर्थ.